उन्हाळ्याला सुरुवात झाल्याने कमाल तापमानाचा पारा दिवसेंदिवस उसळी घेऊ लागलाय. सोमवारी म्हणजेच काल 10 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासांमध्ये अकोला येथे राज्यातील उच्चांकी 39.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. कोकणातील उष्ण व दमट हवामान कायम असताना आता विदर्भात उष्णतेची लाट येण्याचा इशारा हवामान विभागाने दिलाय. सोमवारी काल 10 मार्च रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासात गुजरातमधील राजकोट येथे देशातील उच्चांकी 41.1 अंश तापमानाची नोंद झाली. राज्यात अकोल्यासह सोलापूर, ब्रह्मपुरी, सांगली येथे तापमान 39 अंश सेल्सिअसच्या पार गेलंय. जेऊर, जळगाव, परभणी, नागपूर, चंद्रपूर येथे कमाल तापमान 38 अंशावर पोहोचलं होतं. पुणे, धुळे, सातारा, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी, अमरावती, भंडारा, बुलढाणा, गडचिरोली, वर्धा, वाशिम, यवतमाळ येथे तापमानाचा पारा 37 अंशावर असल्याने उन्हाच्या झळा असह्य होऊ लागल्या. आज 11 मार्च रोजी कोकणातील पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यात हवामान सरासरीपेक्षा उष्ण व दमट राहणार असल्याने, तर विदर्भातील अकोल्यात उष्णतेची लाट येण्याची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. उर्वरित राज्याच्या तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे.